छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रत्येक भागामध्ये असलेल्या शाळा, कॉलेज तसेच कार्यालय आणि इतर आस्थापनांचे सहकार्य घेऊन एक तास शहरासाठी ही मोहीम एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत राबवली जाणार आहे, असे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितले. स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आयोजित बैठकीमध्ये ते बोलत होते. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली शहर स्वच्छ ठेवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी शहरातील विविध औद्योगिक संघटना, व्यापारी संघटना, वैद्यकीय संघटना, हॉटेल व्यावसायिक, शाळा, कॉलेज, कोचिंग क्लासेस आणि स्वयंसेवी संघटनांना सोबत घेऊन एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान एक तास शहरासाठी ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत स्थानिक स्वच्छता निरीक्षक ज्या त्या भागातील शाळा, कॉलेज आणि इतर आस्थापनांशी संपर्क साधून त्यांच्या मालमत्तेमध्ये आणि त्यांच्या समोर दोनशे मीटर परिसरात स्वच्छता ठेवण्यास सहकार्य घेणार आहे. यासाठी अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि रहिवाशांना एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टमध्ये दररोज एक तास श्रमदान करून परिसराची स्वच्छता करून शहराला स्वच्छ करण्यास हातभार लावावे असे आवाहन करण्यात आले. सोबतच शहरातील खुल्या जागांची डीप क्लिनिंग करण्यासाठी लागेल तसे जेसीबी किंवा इतर मशीनचे वापर करण्यात येणार आहे. यामध्ये विशेष हे की खासगी खुल्या जागांवर कचरा पडणार नाही, याबाबत जागेच्या मालकाला जबाबदार ठेवण्यात येणार आहे. या संबंधित दंड आकारण्याची तरतूद करण्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं प्रस्तावित आहे. या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
जे आहे, आम्ही आमच्या आवारात ओला कचरा आणि सुका कचरा यासाठी कचरा कुंडीचा एक संच स्थापित करू आणि देखरेख ठेवू आणि पुठ्ठे, प्रमाणपत्रे, कार्यालय कागदपत्रे,
आम्ही आमच्या आवारात ओला कचरा आणि सुका कचरा यासाठी कचरा कुंडीचा एक संच स्थापित करू आणि देखरेख ठेवू आणि पुठ्ठे, प्रमाणपत्रे, कागदपत्रे,
काच, धातू आणि प्लास्टिक वेगळे करण्यासाठी आणि पुनर्प्रक्रिया करण्यासाठी
काच, धातू आणि प्लास्टिक वेगळे करण्यासाठी आणि पुनर्प्रक्रिया करण्यासाठी सोयीस्कर ठिकाणी डबे ठेवू.
सोयीस्कर ठिकाणी डब्बे ठेवू. जय हिंद.
जय हिंद.
हम होंगे हम होंगे हम होंगे.
कामयाब, कामयाब, कामयाब.
Thank you sir.